जयंत पाटलांचं नेचर हे पहिल्यापासून प्रो भाजप असं थोडं राहिलेलं आहे. शरद पवारांनी म्हणजे ते आर. आर. पाटलांना, भुजबळांना, अजित पवारांना सगळ्यांना उपमुख्यमंत्री केलं, पण जयंत पाटलांना का केलं नाही? पवारांनी पवारांसाठी चालवलेला पवारांचा पक्ष अशी जर ते व्याख्या असेल तर त्याच्यामध्ये जयंत पाटलांना किती संधी मिळणार हा प्रश्न आहे. की जे ऊर्जा खातं जे राखीव आहे तर त्या ऊर्जा खात्यावर जयंत पाटलांची वर्णी लागू शकेल. जानेवारीमध्ये हा सगळा विषय होईल अशी चर्चा या मतदारसंघात आहे. मला वाटत नाही जयंत पाटलांना भाजपची विचारधारा आणि भाजपची शिस्त ही फार ऍडजस्ट करायला वेळ लागेल. जर नारायण राणे करू शकतात तर मला वाटत नाही Jayant Patil काय फार अवघड येईल त्यांना.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातलं राजकारण हे अनेक अर्थाने बदललेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार तिथल्या स्थानिक राजकारणामध्ये मोठी उलथापालथ आणि घडामोडी बघायला मिळतात. असाच एक जिल्हा आहे तो म्हणजे sangli जिल्हा. sangli जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर भाजपाने मोठी मुसंडी मारली, तर काँग्रेस राष्ट्रवादीची मोठी पिछेहाट या जिल्ह्यामध्ये झाली. या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर जेव्हा खाते वाटप झाले तेव्हापासून sangliमध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे. sangलीमधले मोठे नेते हे कदाचित भाजपच्या वाटेवर याची चर्चा आहे. sangliमध्ये नेमकं काय घडतंय? भाजपच्या गोटात sangलीमधला मोठा नेता प्रवेश करणार का? आणि sangliमध्ये एकेकाळी जो काँग्रेसचा बालेकिल्ला होता, राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, तिथं काँग्रेस राष्ट्रवादीची एवढी पडझड का झाली? हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत हनुमंत मोहिते सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. विधानसभा निवडणुकांपासून तुम्ही हे सगळं राजकारण आणि त्याच्या आधी काही वर्ष तुम्ही हे सगळं राजकारण जवळून बघताय. sangलीमधली प्रत्येक राजकीय घडामोड तुम्हाला माहिती असते, त्याच्या मागच्या गोष्टी माहिती असतात. हे जर का सगळे बघितलं तर मला पहिल्यांदा तुम्हाला विचारायचं आहे की sangliमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची एवढी वाताहत, एवढी पडझड का झाली?
निश्चितच आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्येच महाविकास आघाडीचं पानिपत झालेलं आहे. म्हणजे महाविकास आघाडी सत्तेवर येईल असं महाविकास आघाडी नेत्यांचं म्हणणं असताना अवघी मात्र 50च्या आतच त्यांची संख्या गुंडाळली गेलेली आहे. म्हणजे आपण पाहिलं असेल तर 2014 आणि 2019ला काँग्रेस पक्षाची जी अवस्था लोकसभेत झालेली होती तशा पद्धतीची अवस्था ही या इकडं महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि त्याला sangli जिल्हा पण काय अपवाद नाही, पण तरी सुद्धा sangli जिल्ह्यानं म्हणजे जे काय आता शरद पवारांचे 10 आमदार आहेत किंवा काँग्रेसचे काय आमदार, त्याच्यामध्ये sangli जिल्ह्याचा वाटा आहे. म्हणजे sangli जिल्ह्यामध्ये Jayant Patil राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष निवडून आलेले आहेत, रोहित पाटील आर. आर. पाटलांचे चिरंजीव ते निवडून आले आहेत आणि vishwajeet kadam निवडून आलेले आहेत पुन्हा एकदा. हे 3 महाविकास आघाडीचे म्हणजे इथं 8 जागा विधानसभेच्या आहेत, त्याच्यामध्ये 5-3 असं आत्ता संख्याबळ तिथं आहे. मात्र अशी संख्या ही 2014ला पण sangलीला झालेली होती, म्हणजे हे काय नवीन घडलेलं असं नाही आहे. पण जी लाट भाजपची आणि महायुतीची जी आलेली होती तर त्या लाटेचा तडाखा sangli जिल्ह्याला सुद्धा बसलेला आहे. याच्यामध्ये sangli जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर जयंत पाटलांनी सुद्धा कसाबसा आपला किल्ला वाचवलेला आहे. 13,000 मतांचं त्यांचं लीड आहे. विश्वजित कदमांचं लीड सुद्धा मागच्या वेळेस जे साधारण मागच्या वेळा अर्थात उमेदवार अतिशय तगडा नव्हता, त्यामुळं त्यांचा लीड जवळजवळ 1,71,000 होतं, ते एक 30,000 पर्यंत खाली आलेली लीड आहे. आणि रोहित पाटील हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उभारलेले आणि त्यांनी मात्र चांगलं 30,000चं लीड मताधिक्य घेतलेलं आहे. पण तरी सुद्धा भाजपनं इथं पुनरागमन केलेलं आहे भाजपचं याच्यामध्ये. आणि sangli जिल्ह्यामध्ये भाजप 2009 मध्ये जी धार्मिक दंगल झाली त्याच्यामध्ये, तर त्या दंगलीनंतर अफजल खान वधाचं जे पोस्टर होतं त्यामुळे ती दंगल होती. त्यानंतरचे परफॉर्मन्स त्यांनी 2014ला दाखवला, 2009, 14 आणि 19ला, तर त्या पद्धतीचा परफॉर्मन्स भाजपनं पुन्हा रिपीट केलेला आहे. 2014 ते 19 देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना तसा परफॉर्मन्स होता, तो परफॉर्मन्स आता 2024ला आपल्याला परत दिसतोय.
नक्कीच सर, पण जर का या सगळ्या याच्यामध्ये जयंत पाटलांचं राजकारण बघितलं तर शरद पवारांनी मध्यंतरी एकदा राष्ट्रवादीतनं जे निवृत्ती घेण्याची घोषणा केली होती तेव्हापासून जयंत पाटलांचं राजकारण हे कुठल्या दिशेला जाणार हे कळत नव्हतं. Jayant Patil आणि अजित पवारांमध्ये सुरुवातीला असलेला सुप्त संघर्ष आणि त्यानंतर जयंत पाटलांची त्यांच्या मतदारसंघात झालेली पडझड, ह्याचं विश्लेषण कसं करता येईल? कारण की Jayant Patil हे जर का महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर ते मुख्यमंत्री झाले असते. पवारांनी तशी सूचक संकेत तिथल्या झालेल्या सभेत दिले होते त्यांच्या मतदारसंघात झालेल्या. तर मग मुख्यमंत्री पदाचा जो उमेदवार मानला जातो त्याच्याच मतदारसंघात जयंत पाटलांची एवढी पडझड आणि भाजपची एवढी मुसंडी, काय कारण?
दोन तीन कारण आता जिल्ह्यामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये पतंगराव कदम, RR Patil, Jayant Patil, Madan Patil, Shivajirao Deshmukh अशी दिग्गजांची फळी आपल्याला माहिती आहे. म्हणजे मोठी मोठी मंत्रीपद ह्या सर्व दिग्गज नेत्यांनी भूषवलेली होती. पण दुर्दैवाने RR पाटलांचं निधन झालं, पतंगराव कदमांचं निधन झालं, शिवाजीराव देशमुखांचं निधन झालं, मदन पाटलांचं निधन झालं. त्यामुळं काँग्रेसमध्ये एक मोठी पोकळी तयार झाली नेतृत्वाची, तसेच जिल्ह्यामध्ये सुद्धा नेतृत्वाची मोठी पोकळी तयार झाली. तर ती भरण्याची संधी ही जयंत पाटलांच्याकडे होती. पण जयंत पाटलांचं राजकारण हे थोडं sangli जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या बरोबर भाजपला बरोबर घेऊन जाणारा राहिलेला आहे यापूर्वी सुद्धा. म्हणजे sangli मध्ये तो वाक्यप्रचार अतिशय फेमस होता JJP म्हणून, म्हणजे जयंत जनता पार्टी असं sangli च्या जनता पार्टीला म्हणत होते. म्हणजे sangli ची जनता पार्टी किंवा भाजप हा जयंत पाटलांना धरून वाढला, कारण जयंत पाटलांनी sangli मध्ये म्हणजे आता जे राज्यात तुम्हाला महाविकास आघाडीचा प्रयोग दिसतोय तसा पहिला प्रयोग हा 2008च्या दरम्यान जयंत पाटलांनी sangli मध्ये केलेला होता. म्हणजे संभाजी पवार आणि संजय काका पाटील, जे आता तुम्ही भाजपचे म्हणजे संभाजी पवार दिवंगत नेते आहेत जे भाजपचे <clears throat> पूर्वी होते, तर ते आणि संजय काका पाटील यांना घेऊन त्यांनी महाआघाडी स्थापन केलेली होती त्यावेळेला. म्हणजे राष्ट्रवादीत असताना सुद्धा भाजपच्या नेत्यांच्या बरोबर घेऊन त्यांनी महाआघाडी स्थापन केली स्थानिक पातळीवर. तर त्यांचा प्रवास हा भाजपच्या बरोबर भाजपला मदत करणार राहिलेला आहे. त्यामुळं जयंत पाटलांची भाजपची जवळीक ही पूर्वीपासून आहे. आणि ज्या वेळेला 2014 साली देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झालेले होते, तर त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदाच जयंत पाटलांचा कार्यक्रम स्वीकारलेला होता. त्यावेळी जयंत पाटलांच्या इस्लामपूरमध्ये ते आलेले होते. तर त्यावेळेला Jayant Patil भाजपमध्ये जाणार अशी चर्चा त्यावेळी पण झालेली होती. पण त्यावेळी जसं आपण शरद पवारांचं राजकारण बघतो की एका बाजूला ते नरेंद्र मोदींना भेटतात, त्यानंतर इकडं सुद्धा एका बाजूला चर्चा भाजपबरोबर सुरू असताना परत ते उद्धव ठाकरेंच्या चर्चा करत होते. तसं जयंत पाटलांचं नेचर हे पहिल्यापासून प्रो भाजप असं थोडं राहिलेलं आहे. म्हणजे राष्ट्रवादी असले तरी सुद्धा ते राहिलेलं आहे. म्हणजे जयंत पाटलांच्या बद्दल आपण आता जर संभाजीराव भिडे हे व्यक्तिमत्व बघितलं sangli मध्ये, तर त्यांच्या सुद्धा गृहमंत्री असताना सुद्धा आणि त्याच्यामध्ये जयंत पाटलांचे अतिशय चांगले राहिले. आर. आर. पाटलांचे सुद्धा संबंध चांगले होते, पण जयंत पाटलांचे स्पेशली संभाजीराव भिडेंच्यावर चांगले संबंध राहिलेले आहेत. तर हे राजकारण म्हणजे ज्या हिंदुत्व प्रो राजकारण म्हणतात, तर ते जयंतरावांना कधी वावडं नव्हतं त्या राजकारणाचं, आणि ते राजकारण त्यांनी या पद्धतीनं इथे केलेलं आहे. त्यानंतर म्हणजे हे दिग्गज काँग्रेसचे नेते ज्या वेळेला निधन पावले, तर त्यावेळी जयंत पाटलांनी आपल्या हातात कमान घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला सगळ्यात मोठा जो विरोध झाला तो विश्वजित कदमांच्याकडून झाला. म्हणजे तुम्हाला जे sangli लोकसभेचं राजकारण माहिती असेल तर sangli लोकसभेच्या माध्यमातून ते <coughs> वेगळ्या प्रकारचा संघर्ष तो समोर आलेला होता आणि तो संघर्ष हा vishwajeet kadam विरुद्ध Jayant Patil अशा वेगळ्या पद्धतीने झाला आणि त्याच्यामध्ये विशाल पाटील मोठ्या फरकानं निवडून आले. तर तो संघर्ष त्यावेळेला होताच. त्यावेळी चंद्रहार पाटलांना कोणी उमेदवारी द्यायला लावली, मोठं केलं, हा सगळा विषय होता. तर त्यानंतर मग पुन्हा ज्या वेळेला लोकसभेमध्ये अतिशय चांगला परफॉर्मन्स ज्यावेळी झाला आणि त्यावेळी 10 जागा फक्त राष्ट्रवादीनं Sharad pawar गटानं लढवलं, त्यातल्या 8 जागा लढल्या, त्यातल्या एक जागा सुद्धा उदयनराजेंची तिथं जर शशिकांत शिंदेची कशी बशी निवडून आली आपल्याला माहिती आहे. तर 10च्या 10 जागा निवडून येण्याचं त्यावेळेला स्वप्न होतं शरद पवारांचं आणि जयंत पाटलांनी त्यावेळेला सगळा भाग पिंजून काढलेला होता. पण त्यावेळेस सुद्धा जयंत पाटलांची भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू होती, कारण त्यावेळेला sangli लोकसभेमध्ये सुद्धा sangli लोकसभेच्या बाजूला जो हातकणंगले मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात धैर्यशील मानेंना कोणी मदत केली असाही चर्चेला फार मोठा तिथं ज्या पद्धतीचं लीड जयंत पाटलांना मिळालं त्या पद्धतीचं लीड हे धैर्यशील तिथं सत्यजित पाटलांना मिळाले. सत्यजित पाटील हे जे शिवसेनेचे उमेदवार होते ते अतिशय 30,000 मतांनी पडलेले होते. तर ते जयंत पाटलांनी जर वाळव्या आणि शिराळामधून जर चांगला लीड दिला असतं तर निवडून आले असते. त्यावेळी सुद्धा चर्चा अशी झाली की त्यांनी खूप मदत केली त्यांना अशा प्रकारचं. तर अशा प्रकारचं पॉलिटिक्स ते राहिलेलं आहे. आणि आता अशी परिस्थिती झालेली आहे की ज्या वेळेला तुम्हाला आठवत असेल की ज्या वेळेला Ajit Pawar 72 तासाचं सरकार स्थापन केलेलं होतं देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर, तर त्यावेळेला परत अजित पवारांना घेऊन उपमुख्यमंत्री करेल असं त्यावेळेला जयंत पाटलांना वाटलं नव्हतं आणि त्यावेळेला ती संधी जयंत पाटलांना मिळेल असं जयंत पाटलांना वाटत होतं त्यावेळेला. म्हणजे त्यावेळेला Jayant Patil अक्षरशः इथं आमच्या मतदारसंघामध्ये आणि सगळीकडे सांगायचे की आता बहुतेक मला संधी मिळेल ती सगळी होईल. पण शरद पवारांनी मात्र परत आपल्या पुतण्याला बोलवून संधी दिली. तर त्यावेळेला ते कमालीचे नाराज झालेले होते की आपल्याला, आणि त्यावेळेला इकडून एक पवारांनी पवारांसाठी चालवलेला पवारांचा पक्ष अशा प्रकारचं एक कॅम्पेन छोट्या पद्धतीने त्यावेळेला झालेलं होतं. म्हणजे स्वतःच्या पुतण्याला आता 5 वेळा उपमुख्यमंत्री Sharad pawar वेगवेगळ्या पद्धतीने आणि म्हणजे केलं 4 वेळा, तर त्यावेळेला आपल्याला एकदा का संधी दिली नाही असं एक शल्य हे जयंतरावांच्या मनात पहिल्यापासून होतं. खाजगीमध्ये ते बोलून सुद्धा दाखवत होते. आणि मग शरद पवारांच्या बरोबर राहिले, ते गहिवरले, ते जरी त्यांचे अश्रू जरी झाले असतील तरी सुद्धा शरद पवारांच्या पक्षांनी त्यांना उपमुख्यमंत्रीपद किंवा आता मंत्रीपद का दिलं नाही मोठं चांगलं, असं ती खंत त्यांच्या मनात खाजगीत ते ठराविक कार्यकर्त्यांसमोर बोलून दाखवत होते. आणि त्यामुळं Sharad पवारांनी म्हणजे ते आर आर पाटलांना, भुजबळांना, अजित पवारांना सगळ्यांना उपमुख्यमंत्री केलं, पण जयंत पाटलांना का केलं नाही असं त्यांचं होतं. अतिशय ताकदीचे मंत्री असून, अतिशय एकनिष्ठ असून शेवटपर्यंत ते शरद पवारांच्यावर एकनिष्ठ राहिले. म्हणजे जे अजित पवारांना त्यांनी 72 तासाच्या शपथविधीनंतर त्यांना केलं ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिले नाही, छगन भुजबळ त्यांच्यासोबत राहिले नाही. आणि जयंत पाटलांचं असं म्हणणं होतं की मी शरद पवारांच्या बरोबर सातत्याने राहिलो असताना सुद्धा मला साहेबांनी न्याय दिला नाही, असं एक त्यांच्या मनात खंत होती, तरी सुद्धा ते राहिले. पण आज मात्र अशी परिस्थिती आहे की आज मात्र त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या मतदारसंघातले कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत की आपल्याला एवढी संधी आपल्याला दिली नाही त्यांनी आणि आपल्यावर अन्याय झाला अशी भावना आहे. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल तर या अधिवेशनात सुद्धा Jayant Patil फार उशीर आले. म्हणजे ज्या वेळेला ते परभणीचं प्रकरण असेल, तुमच्या बीडचं प्रकरण असेल, त्याच्यावर सुद्धा त्यांनी म्हणजे जे भाषण जयंतरावांचं तुम्ही बघितलं असेल तर अतिशय मोजून मापून भाषण केलेलं आहे. एक प्रखर विरोधक म्हणून जे भाषण जितेंद्र आव्हाड यांनी केलं किंवा बाकीच्यांनी केलं ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही. त्यांनी पद सुद्धा स्वीकारलेलं नाही. म्हणजे माझी माहिती अशी की त्यांनी पद जे मुख्य प्रतोद, गटनेता पद यातलं कुठलंही पद जयंत पाटलांनी स्वीकारलेलं नाही. आणि पहिल्या 2-3 दिवसामध्ये सुद्धा गैरहजर राहिले आणि ते मतदारसंघातले कार्यक्रम करत राहिले. तर ह्या सगळ्यांची जर आपण एक डॉटेड लाईन जर जोडली तर ती लाईन कुठंतरी वेगळीकडे जाते अशी परिस्थिती आहे.
मला प्रश्न हा विचारायचा आहे की ही चर्चा सगळी सुरू कधी झाली?
हा.
जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांची नावं घोषित झाली आणि महाराष्ट्रात माझ्या मते 43 मंत्रिपद आहेत, एक मंत्रिपद जे ते रिकामं ठेवले अजूनही, तर त्याच्यावर सांगलीतल्या एका मोठ्या नेत्याची वर्णी लागणार अशी चर्चा सुरू झाली आणि ती सगळी जी चर्चा होती ती तुमच्या इस्लामपूरच्या मतदारसंघातून थांबत होती. त्यामुळे मला विचारायचंय की Jayant Patil करत असा निर्णय घेऊ शकतात का?
आणि मी तुम्हाला 2-3 गोष्टी बॅकग्राऊंडला सांगितलं की पहिली गोष्ट एक, त्यांचं भाजप बरोबर कधी वावडं नव्हतं. म्हणजे भाजपची विचारधारा, भाजपची ह्याच्याशी कधी त्यांनी म्हणजे सांगलीमध्ये मी तुम्हाला सांगितलं जेजीपी हा शब्द खूप प्रसिद्ध आहे, जयंत जनता पार्टी म्हणून. आणि तुम्हाला माहिती करता सांगतो की जो भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष राजारामबापू पाटील होते पूर्वी, त्यामुळं त्यांना अशा काही वावडं नाही आहे त्या विचारधारेचं, त्यामुळे तो एक विषय विचारधारेचा नाही. दुसरा विषय की मी तुम्हाला सांगितलं की पवारांनी अन्याय केला का, तर पवारांनी सातत्यानं उपमुख्यमंत्रीपद त्यांना डावललं का, याचं संयुक्तिक उत्तर पवार यांच्याकडनं किंवा पवार फॅमिलीकडनं कधी त्यांना मिळालेलं नाही किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा कधी पूर्ण झाली नाही. हा दुसरा माझा मुद्दा. तिसरा मुद्दा, आता सुद्धा तुम्ही पाहिला असेल तर पवारांच्याकडून सुप्रिया सुळे आणि रोहित पवार आणि नंतर आता युगेंद्र पवार यांचा वारसा पुढे केला जातो. अशा वेळेला जयंत पाटलांना किती संधी मिळणार पक्ष पार्टीमध्ये, ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये? जर तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला म्हणलं की पवारांनी पवारांसाठी चालवलेला पवारांचा पक्ष अशी जर ते व्याख्या असेल तर त्याच्यामध्ये जयंत पाटलांना किती संधी मिळणार हा प्रश्न आहे. आणि त्यामुळं ह्या 2-3 गोष्टी जर तुम्ही पाहिल्या आणि मी तुम्हाला आत्ताची ताजी उदाहरणं दिली की या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जयंत पाटलांचं एकंदरच बदललेली देहबोली जर आपण पाहिली तर या सगळ्या मग शंका घेण्यास वाव येते. आणि मी तुम्हाला केलं की एक मंत्रीपद त्याही वेळेस सुद्धा Ajit Pawar यांनी रिकामे ठेवलेलं होतं, त्यावेळेला कदाचित अजित पवारांच्याकडे जाण्याची त्यांची इच्छा असू शकते, पण आता मात्र ते अजित पवारांचा पर्याय निवडतील असं मला बिलकुल वाटत नाही. काय कारण ज्या पद्धतीनं छगन भुजबळ आणि अजित पवारांचे संबंध पूर्वीपासून ताणलेले आहेत, आताही खूप ताणले आहेत, तसं त्या पद्धतीनं Jayant Patil आणि अजित पवारांचे संबंध हे फारसं कधी चांगले नव्हते. त्यामुळे म्हणजे सांगलीचे दोन मंत्री होते RR Patil, Jayant Patil, या दोघांचे अजित पवारांचे संबंध कधी नव्हते, त्यामुळे ते भाजपचा पर्याय निवडतील असं साधारण म्हटलं जातंय. आणि त्यांच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या आणि त्यांच्या भाजप नेतृत्वाशी संबंध चांगले आहेत. म्हणजे आज सुद्धा सांगलीमध्ये तुम्ही जे एक मंत्रीपद म्हणताय की जे ऊर्जा खातं जे राखीव आहे, तर त्या ऊर्जा खात्यावर जयंत पाटलांची वर्णी लागू शकेल. जानेवारीमध्ये हा सगळा विषय होईल अशी चर्चा या मतदारसंघात आहे. म्हणजे मी याला पुष्टी देऊ शकत नाही, पण जी चर्चा आहे आणि जे होऊ शकतं किंवा ज्याच्याबद्दल सातत्याने चर्चा होती त्याच्यामध्ये असं होतं. आणि जर बदललेली देहबोली आणि जर कार्यकर्त्यांचा दबाव, आता जर तुम्ही जर Jayant Patil यांच्या कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी, सगळ्या लोकांशी बोलला तर त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की आपण आता किती दिवस थांबायचं आणि किती दिवस आपण या सगळ्या गोष्टी करायच्या, आणि आपण जर हे पूर्वी केलेलं आहे, सगळ्या गोष्टी केल्या, आपली चर्चा झाली, तर आपण का जाऊ नये, असा सगळा विषय आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल तर भाजपमध्ये सुद्धा आता भाजपनं सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात सांगलीला मंत्रिपद दिलेलं नाहीये. म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर गोपीचंद पडळकरांसारखा चेहरा होता इथं, सुधीर गाडगीळांसारखा हा हा बोला बोला.
मला त्याच प्रश्नाकडे यायचंय की भाजपच्या दोन सुरेश खाडे तिथं होते, जे आधी मंत्री होते, त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं आणि गोपीचंद पडळकर जे त्यांचा अख्खा जो सगळा राजकीय संघर्ष तो जयंत पाटलांविरुद्धच आहे.
हा हो
सांगलीमध्ये त्यांनी जयंत पाटलांविरुद्ध 2004-5 पासून तिथं सक्रिय आहेत.
हो.
असं असताना गोपीचंद पडळकरांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण त्यांना मंत्रिपद दिलेलं नाही. तर माझा प्रश्न या अनुषंगाने असा होतो की पहिला प्रश्न असा की भाजपनी सांगलीमध्ये मंत्रिपद का दिलं नाही, आणि दुसरी गोष्ट, जर Jayant Patil हे भाजपमध्ये जाणार असतील ही शक्यता जर का भविष्यात खरी ठरली तर ह्यांनी भाजपमधलं जे अंतर्गत राजकारण आहे, म्हणजे ते पडळकरांचं राजकारण आहे, गाडगिळांचं राजकारण आहे, त्यानंतर खाडेंचं राजकारण आहे, कारण की हे भाजपचे निष्ठावान म्हणून ओळखले जातात. पडळकर सोडून द्या, पडळकर 5-7 वर्षापासून भाजपच्या आसपास आहेत, पण आधीचे नेते तर खूप वर्षापासून भाजपमध्ये आहेत. तर मग हे सगळं डायनॅमिक्स बदलेल का सांगलीमध्ये?
आणि त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता ते फक्त पडळकरांचाच प्रश्न डायनॅमिक आहे. जे बाकीचे 3 आमदार आहेत, म्हणजे आता तुम्ही जर म्हटलं सुधीर गाडगीळ असतील, सुधीर गाडगीळ तिसऱ्यांदा आमदार, त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, त्यांना मिळालं नाही, पण त्यांचे जयंतरावांशी चांगले संबंध आहेत. म्हणजे महानगरपालिकेमध्ये ज्या वेळेला सत्ता आली, म्हणजे जे जयंत पाटलांनी उपमहापौर केले होते शेखर आमदार, हे सुधीर गाडगीळांची उजव्या हात समजले जातात आता, तर त्यामुळं त्यांना काय अडचण नाही. दुसरी गोष्ट की पालकमंत्री ज्या वेळेला सुरेश खाडे होते तर त्यावेळेला सुरेश खाडेंनी जयंत पाटलांना सांभाळून घेण्याची भूमिका घेतलेली होती आणि जयंत पाटलांनी सुद्धा काही अनेक ह्याच्यामध्ये त्यांना सांभाळून घेतलेलं होतं. म्हणजे पालकमंत्री असताना सुरेश खाडेंचे त्यांचे संबंध सुद्धा उत्तम राहिले आहेत. त्यामुळे मला वाटत नाही सुरेश खाडेंना सुद्धा त्याच्याबद्दल काही प्रश्न असेल. राहिला प्रश्न सत्यजित देशमुख जे शिराळाचे भाजपचे आमदार आहेत, ते तर स्वतः जयंतरावचे साडू आहेत सख्खे, म्हणजे त्यांना सुद्धा काय अडचण असण्याची शक्यता नाही साडू असेल असल्यामुळं. त्यामुळे त्या 3 भाजपच्या आमदारांना प्रश्न नाही. राहिला प्रश्न गोपीचंद पडळकरचा, तर गोपीचंद पडळकरांचा त्यांचा जयंत पाटलांची उभा दावा हे निश्चित आहे. म्हणजे जयंतरावांनी अप्रत्यक्षपणे गोपीचंद पडळकरांच्यावर हल्ला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारात विधिमंडळात केलेला आहे आणि गोपीचंद पडळकरांनी सुद्धा अनेक वेळा जयंत पाटलांचा एकेरी उल्लेख करून त्यांना हे केलेलं आहे. पण जे गोपीचंद पडळकरांनी बिरोबाची शपथ घेऊन भाजपला मतदान करायचे नाही असं म्हणत होते ते भाजपमध्ये गेले, किंवा ज्या गोपीचंद पडळकरांनी मोदी गो बॅकच्या घोषणा मागं दिलेल्या होत्या, आठवत असेल तुम्हाला ज्यावेळी पंढरपूरला ज्या वेळेला मोदी येणार होते त्यावेळेला, म्हणजे असे गोपीचंद पडळकर जाणार असतील तर मला वाटत नाही हा काय मुद्दा फार मोठा विषय होऊ शकेल त्यांच्या विरोधाचा. कारण अभयसिंगराजे भोसले आणि आपले सॉरी उदयराजे भोसले आणि तुमचे शिवाजीराजे भोसले यांचा विरोध होता. नितेश म्हणजे तुम्ही नितेश राणेंची जर पूर्वीची भाषणं भाजपबद्दल ऐकली असेल तर आज ते भाजपचे स्टार कॅम्पेनर आहेत. तर ह्या गोष्टी भाजप होऊ शकतात. त्यामुळे भाजपमध्ये जर जयंत पाटलांना घ्यायचंच ठरवलं भाजप पक्षानं तर मला वाटत नाही गोपीचंद पडळकरांना खूप मोठा स्कोप असेल. आणि एक गोष्ट तुम्हाला एक हा गोष्ट वेगळी गोष्ट आहे, पण भाजपमध्ये तुम्ही लक्षात घ्या की जे खास देवेंद्रांचा ग्रुप पण ओळखला जातो, जे गोपीचंद पडळकर आहेत, तुमचे प्रसाद लाड आहेत, तुमचे प्रवीण दरेकर असतील, तुमचे चित्रा वाघ असतील, तर ह्यातला कुणालाच मंत्रिपद दिलेलं नाही देवेंद्र फडणवीसांनी. याच्या उलट ह्या सर्व नेतृत्वाला एक पॅरलल फळी तयार केलेली आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर आज धनंजय मुंडेंच्या विरोधात जे ओबीसी नेतृत्व आहे किंवा पंकजा मुंडे ओबीसी नेते आहेत किंवा छगन भुजबळ ओबीसी नेते आहेत, तर या दोघांचे पंख कापण्यासाठी Ajit Pawar आणि देवेंद्र फडणवीस संयुक्तपणे प्रयत्न करतात की काय अशी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर आहेत, त्यांनी तुम्ही बघितलं असेल तर आज ओबीसी मधला सोबर चेहरे आणि धनगर समाजामधील सोबर चेहरे ते घेतात. आज राम शिंदेना त्यांनी विधान परिषद सभापती पद दिलेला आहे, तर धनगर समाजातला सोबर चेहरा त्यांनी निवडलेला आहे. आणि आज तुम्ही म्हणताय की मुंडे बंधू भगिनीचं राजकारण असेल तर वंजारी राजकारणाला पर्याय राजकारण. आता तुम्ही असेल जयकुमार गोरेंना ग्रामविकास सारखं मोठं खातं दिलेलं आहे, अतुल सावेंना ओबीसी खातं दिलेलं आहे, तर माळी समाजाला वेगळं प्रतिनिधित्व देऊन माझ्या मते देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar हे दोघं, आता दत्ता भरणे तुम्ही पाहिला असेल तर त्यांना मंत्रिपद दिलेलं आहे, तर पॅरलल नेतृत्व ओबीसी मध्ये निर्माण करण्याची भूमिका ही देवेंद्र फडणवीस आणि यांची दिसते आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकरांना त्यांनी थोडं हे केलेलं आहे, साईड ट्रॅक केलेलं आहे असं माझं मत आहे. तर ओबीसीमध्ये सुद्धा वेगळं नेतृत्व ते उभा करतात. आता तुम्ही बघितला धनंजय मुंडेंना जे खूप मोठा त्रास झाला, जो सुरेश धस आणि नमिता मुंडे यांनी जे मोठं त्यात आवाज उठवला, त्याच्या मागं सुद्धा कोणाची फूस होती, कोण त्याच्या मागं होतं आणि Ajit Pawar तिथं कसे खुडवत होते सुरेश धसांना, हे जर तुम्ही पाहिलं असेल विधिमंडळ पत्रकारांना तुमच्या लक्षात येईल याच्या मागं काय आहे. तर माझ्या मते पॅरलल ओबीसीचं राजकारण करायचं चाललंय, त्याच्यामुळेच हे कदाचित घडलं असावं. पण हा भाग वेगळा. पण याच्यामध्ये गोपीचंद पडळकरांचा जरी विरोध झाला तुमचा जयंत पाटलांना, तरी तो मला वाटत नाही की तो फार प्रखरपणे घेतला जाईल. आणि ह्याच्यामध्ये जर त्यांना स्वीकारायचा असेलच जर, तर वेगळा चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीस त्यांना स्वीकारू शकतात जयंत पाटलांना.
नक्कीच सर, पण मग परत एक प्रश्न येतो, ते म्हणजे भाजपची पक्ष म्हणून असलेली रचना, त्यामध्ये संघाचा असलेला सहभाग, त्यांची शिस्त, त्यांची विचारसरणी, तर Jayant Patil जर उद्या भाजपात गेले, अर्थात हायपोथेटिकल क्वेश्चन आहे, शक्यतांवरच बोलतोय आपण, जानेवारीत आपल्याला खरं उत्तर मिळेल, तर Jayant Patil या पक्षशिस्तीशी मॅच करून घेऊ शकतात की त्यांची विचारसरणी, त्यांची जडणघडण, त्यांचं सहकार क्षेत्र ते ज्या पवारांच्या मुठीतनं घडलेले नेते, कारण की एक प्रकारे जयंत पाटलांच्या डोक्यावर कायम पवारांनी हात ठेवलेला आहे, तर हे जयंत पाटलांना भाजपचं राजकीय कल्चर हे ऍडजस्ट होईल का?
हा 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 नाही, मी आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की त्याने पवारांचा हात त्यांच्या डोक्यावर आहे. म्हणजे पवारांचं राजकारण कसं राहिलंय तुम्ही बघितलं असेल तर सगळ्या सगळ्या डगरीवर किंवा सगळ्या विचारधारावर हात ठेवून असं, म्हणजे ते फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात पण त्यांना दुसऱ्या विचारधारेचं काही वावडं नाहीये. म्हणजे शरद पवारांनी इथं शिवप्रतिष्ठान रॅलीचं सुरुवात सुद्धा केलेली आहे पूर्वी, म्हणजे संभाजीराव भिडेंच्या. तशाच प्रकारे मी तुम्हाला म्हटलं की जयंत पाटलांनी सुद्धा केलेलं आहे. म्हणजे ही विचारधारा काही त्यांच्या दृष्टीने वावडी असायचं काय कारण नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं आता Ajit Pawar एक शब्द वापरलेला होता की ज्यावेळी आम्ही शिवसेनेबरोबर गेलो त्यावेळी आम्ही विचारधारेचं आम्हाला काही वावडून नाही, म्हणजे मी भाजपवर जायला काय हरकत आहे. तसं ज्या वेळेला ते शिवसेनेबरोबर गेले Jayant Patil किंवा बाकी सगळे महाविकास आघाडी, त्या विचारधारेचं वावडं असायचं काही कारण नाही. कारण प्रत्यक्ष भाजपमध्ये जरी तुम्ही गेले तरी मला वाटत नाही ज्या पद्धतीने नारायणांनी कशी भूमिका आपली ऍडजस्ट केली किंवा राधाकृष्ण विखे पाटलांनी कशी केली, हर्षवर्धन पाटलांनी आता परत तशी केली. काँग्रेसचे अनेक नेते हे वेगवेगळ्या पद्धतीने विचारधारा ऍडजस्ट करतात. कारण तुम्हाला माहित असेल काँग्रेसची म्हणजे काँग्रेस पूर्वी काँग्रेसमध्ये सर्व प्रकारच्या विचारधारा होत्याच, म्हणजे हिंदुत्वाची विचारधारा होती, वेगवेगळ्या विचारधारा काँग्रेसमध्ये पूर्वी होत्या. तर तशा प्रकारच्या एक सोबर आणि संयमी नेतृत्व म्हणून Jayant Patil आपल्याला दिसतात. त्यामुळे मला वाटत नाही जयंत पाटलांना भाजपची विचारधारा आणि भाजपची शिस्त ही फार ऍडजस्ट करायला वेळ लागेल. जर नारायण राणे करू शकतात तर मला वाटत नाही Jayant Patil काय फार अवघड येईल त्यांना.
असं माझं व्यक्तिगत मत आहे.
नक्कीच, पण या अनुषंगाने मी अजून एक तुम्हाला विचारतो की Jayant Patil जर का भाजपमध्ये गेले तर त्यांचं आणि विशाल पाटलांचं, म्हणजे राजाराम बापू पाटील विरुद्ध वसंतदादा पाटील यांचं जे काय 3 दशकांचं राजकारण आहे एकमेकांच्या विरोधात उभं टाकलेलं, तर त्याला कुठेतरी जयंत पाटलांना हे सोपं जाईल की विशाल पाटलांच्या विरोधात उघड भूमिका घेणं किंवा त्यांचं राजकारण परत एकदा शिंगावरती घेणं?
नाही, मग ह्याच्यामध्ये मग अडून अडून करण्याची काही गरजच राहणार नाही दोघांनाही. म्हणजे विशाल पाटलांनाही राहणार नाही आणि जयंत पाटलांना राहणार नाही. उलट दोघांचंही काम सोपं होऊन जाईल. म्हणजे संघर्ष थेट वर येईल. म्हणजे आज कसं झालंय की आज दोघं मिळून जे राजकारण जिल्हा बँक, मार्केट कमिटी, महानगरपालिका सगळ्यात करतात सगळे, म्हणजे सातत्याने. म्हणजे याचा अर्थ विशाल पाटील, प्रतीक पाटील असतील, मदन पाटील असतील, या सगळे म्हणजे वसंतदादा घराण्याविरुद्ध राजाराम बापू घराणं संघर्ष आहे. हा वेगवेगळ्या टूल्स घेऊन, वेगवेगळ्या वेपन्स घेऊन चालू असतो. तो थेट भाजपमध्ये गेल्यानंतर होईल अशी परिस्थिती आहे. म्हणजे उद्या मला वाटत नाही की याच्यामध्ये काही अडचण आहे. तो संघर्ष होतच राहतो. जरी ते काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादीमध्ये गेले, पुन्हा आणि एकत्र होते, महाविकास आघाडीत होते किंवा म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी युती होते, तेव्हा संघर्ष झालेलाच आहे. अशा वेळी तो थेट होणं कधीही चांगलं. म्हणजे आता सुद्धा सगळेजण म्हणतात की आता थेट कधीतरी आपण त्याच्यावर झालूया. फक्त प्रश्न असा की तिथं निशिकांत पाटील जे आता जे भाजपचे उमेदवार होते, ते जे म्हणजे भाजपचे जिल्हाध्यक्ष होते, ते अजितदादा गटामध्ये गेले आणि अजितदादांकडून ते उभे राहिले, तर त्यांची अडचण होऊ शकते. पण मला वाटत नाही की फार जयंत पाटलांना ऍडजस्ट करून घेणं आणि sangli जिल्ह्याच्या राजकारणामध्ये फार ऍडजस्ट करून घ्यायला कोणाला अडचण येईल. राहिला प्रश्न गोपीचंद पडळकरचा, तो मागाशी मी तुम्हाला सांगितलं.
नक्कीच सर, sangli मध्ये काय घडतंय याच्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि जानेवारीमध्ये म्हणतात तसं आपल्याला यातली पुढची बातमी कळू शकते. पण अर्थात मी प्रेक्षकांना परत एकदा आवाहन करतो की जे आता आपण आपला बघतायत त्यांना sangli जिल्ह्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातल्या राजकारणाबद्दल जर जाणून घ्यायचं असेल, त्यांच्या काही प्रतिक्रिया नोंदवायच्या असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आत्ताचा हा एपिसोड बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाता जाता सांगतो, म्हणजे पॉलिटिक्स हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.